शेतकरी संपाचा आजचा सहावा दिवस आहे आणि नाशिक पुण्यामध्ये काय परिस्थिती आहे, सागर वैद्य आणि मंदार गोंजारी हे दोन आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. सुरुवातीला जाऊयात नाशिकला. सागर, आज शेतकरी संपाचा सहावा दिवस आहे आणि काय चित्र बघायला मिळतंय?
रेश्मा, खरं तर भाज्यांचे भाव खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत, कडाडले असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही, कारण आता हिरवी मिरची घ्यायची तरी किमान शंभर रुपये मोजायला लागत आहेत.
हम्म हम्म
कोथिंबीरी, मेथी या सगळ्या पन्नास सत्तर रुपयाच्या आसपास चाललेल्या आहे आणि तरीसुद्धा भाजी मिळणं दुरापास्त झालेलं आहे. खरं तर आज सहावा दिवस आहे या बंदचा सलग.
हम्म हम्म
आज काही प्रमाणामध्ये या भाज्यांच्या गाड्या ज्या आहेत त्या दिसत आहेत, परंतु मार्केट जे आहे ते बंद आहेत संपूर्णपणे.
हम्म
काही शेतकरी किंवा काही व्यापारी ज्यांनी स्टॉक करून ठेवला आहे किंवा ज्यांच्याकडे कमी माल आहे अशा पद्धतीचे शेतकरी जे आहेत ते आज भल्या पहाटे या ठिकाणी आलेले होते. अशा पाच पंचवीस गाड्या ज्या काही तिथे उभ्या होत्या त्यांच्या भोवती लोकांनी खरेदीसाठी गर्दी केली, परंतु जेव्हा भाव बघितले त्यावेळेस सर्वसामान्यांच्या तोंडचं पाणी पळालं, कारण हिरव्या मिरचीसाठी शंभर रुपये किलो किमान मोजायला लागणार होते आणि मेथी कोथिंबीरीसाठी पन्नास ते साठ रुपये मोजावे लागत होते.
हम्म बरं. हम्म
त्याच्यामुळे अनेकांचा हिरमोड झाला. आता माझ्यासोबत काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. आज काय परिस्थिती बाजारात?
आज बाजारात एकदम म्हणजे महागलेले भाव आहे आणि सर्वसामान्य माणसाला उपाशी राहण्याची वेळ आलेली आहे. याच्यावरती आपल्या महाराष्ट्र सरकारने आणि फडणवीस साहेबांनी काहीतरी लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि सगळ्या लोकांना यावेटीतून सोडावे अशी माझी सर्वांना विनंती आहे.
आजचे भाव काय होते, कसे?
आजचे भाव मेथी साधारणतः ऐंशी रुपये, कोथिंबीर सत्तर ऐंशी रुपये, शे मिरची शंभर रुपये किलो. तर असं असेल तर सर्वसामान्य माणसांना त्रास होतोय. यात लवकरात लवकर यांनी निर्णय घ्यावा आणि.
आपल्या आपलं आपल्या देशाचा एकच नारा आहे, जय जवान जय किसान, हे मुख्यमंत्र्यांनी विसरू नये असं मला वाटतं.
आज तुम्ही भाजी घ्यायला आले होते, काय स्थिती होती? आहेत का?
परिस्थिती एकदम खराब आहे, सामान्य माणसाचे जीवन हालाकीचे आहे आणि भाव लवकर उतरावा आणि लवकर मार्केट चालू व्हावं हीच इच्छा आहे असं.
आपण बघू शकतो रेश्मा, सत्तर ऐंशी रुपयांनी मेथी कोथिंबीरी घ्यावी लागते, त्याच्यामुळे निश्चितच नागरिकांमध्ये नाराजी आहे.
हो.
खरं तर कालचा जो बंद आहे तो खूप शांततेत आणि व्यवस्थित पार पडला, याच्याबद्दल खरं तर नागरिकांना हायसं वाटतंय, कारण ज्या सुरुवातीच्या हिंसक घटना नाशिक जिल्ह्यात आंदोलनाच्या दरम्यान घडल्या होत्या त्या काल घडलेल्या नाही, त्याच्यामुळे एक चांगलं पॉझिटिव्ह वातावरण होतं.
हम्म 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 बरं.
कदाचित त्याच्यामुळेच का असेना, परंतु जे गरजू व्यापारी आणि शेतकरी आहे त्यांनी आज या ठिकाणी गर्दी केलेली होती आणि थोडे पैसे जे काही हाती येतील, जो काही थोडाफार माल हाती येईल तो तरी किमान विकून पैसे करावे अशा अनेक जणांची भूमिका असल्याचं इथं आल्यावर आज सकाळी पाहायला मिळतंय.
हम्म हम्म हम्म
कारण एरवी अजिबात गर्दी नसणाऱ्या या बाजारात आज थोड्या थोडक्या का होईना परंतु भाजीपाला घेऊन सर्वसामान्य लोक आलेले होते. कारणही तसंच आहे, कारण संप किती चालला तरी शेवटी शेतकऱ्याच्या पोटाचा प्रश्न आहे.
हो.
हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो जर शेतात सडू द्यायचा असेल तर निश्चित हे अनेकांकडनं बघवलं जात नाही आणि त्याच्यामुळे गरजू जे शेतकरी आहेत लहान मोठे ते इथे येताना आता पाहायला मिळत आहेत.
हम्म.